कळंब नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मतदार याद्या दिनांक 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झाल्या. या मतदार यादीत आजपर्यंत भूतो न भविष्यतो, म्हणजे मी 1991 पासून निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय आहे. आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली वेळ आहे की प्रत्येक वार्डातले 300-250 मतं ही दुसऱ्या वार्डात, तेही एकदम दूर, जेणेकरून मतदानावर परिणाम व्हावा, मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम व्हावा. म्हणजे असंही नाही की एक मधले दोन मध्ये गेले, दोन मधले तीन मध्ये गेले, अगदी तीन मधले 10 मध्ये आहेत, एक मधले 6 मध्ये आहेत. म्हणजे 2-2, 2.5-2.5 किलोमीटरच्या फरकात असलेल्या वार्डात त्यांचे नाव नेऊन टाकलेत. यामुळे मतदाराची टक्केवारी कमी होईल. स्थानिक मतदारांना स्वतःच्या मतानं त्या त्या प्रभागाचे प्रतिनिधी निवडताना अडचणी येतील. आणि त्याचबरोबर एका पक्षाच्या पॅरेंटल संघटनेबरोबर हातमिळवणी करून यंत्रणेनं 1,500 ते 2,000, म्हणजे आमच्या निदर्शनाला आत्तापर्यंत 1600-1700 नावं आलेत, जे कळंब शहरातले नाहीत, कळंब शहरात राहत नाहीत, त्यांचं वास्तव्य नाही, त्यांचा संबंध नाही, असे नावं, ते आकडा 2,500पर्यंत जाऊ शकतो असा आमचा अनुमान आहे. त्यातली त्यात प्रभाग क्रमांक 1, 2, 5, 6, 7, 9 वर त्याचा प्रभाव जास्त आहे. जे मतदार इथले नाहीतच त्यांचे काय पुरावे जोडलेत, कशाच्या आधारावर नाव घेतलं माहीत नाही, परंतु थोडाफार गोंधळ लोकसभा विधानसभाच्या मतदार यादीत असतो, परंतु नगरपालिकेच्या मतदार यादीत एवढा मोठा गोंधळ आणि तोही शासकीय निवडणूक आयोगाच्या इथल्या स्थानिक यंत्रणा, नगरपालिकेची इथली स्थानिक यंत्रणा यांच्या संगनमतानं घडतोय. या विरोधात सार्वत्रिक आवाज उठवावा म्हणून मी प्रयत्न करतोय. सर्व पक्षीयांना माझं नम्र आवाहन आहे की तुम्ही सगळ्यांनी मिळून उद्या शेवटची तारीख आहे तोपर्यंत जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना अर्ज देऊन सगळ्या मतदार याद्या सुमोटूच्या अधिकारात जरी आक्षेप असले नसले तरी त्यांचं व्यवस्थित वर्गीकरण करून त्या प्रभागातलेच लोक तिथं असावेत, बाहेरगावचे लोक नसावेत. जे लांब नेऊन टाकलेत त्यांना परत तिथं आणून टाकावं. आणि त्यांनी जी आट घातली आहे की ज्यांचं नाव इतर प्रभागात घेतलं त्यांना स्वतः येऊन अर्ज द्यावं, ही धानत खोटं आहे. मी आता सगळ्या पत्रकारांना दाखविलंय की एक GR असा आहे राज्य निवडणूक आयोगाचा, ज्याच्यातल्या कलम 6 मध्ये पोट कलम 2 मध्ये एक जणाला त्या वार्डातल्या अनेक जणांबद्दल आक्षेप घेण्याचा अधिकार आहे कोणत्याही मतदाराला, आणि त्या अनुषंगानं त्या आक्षेपावर आधारित किंवा सुमोटोमध्ये स्वतःहून प्रत्येक मतदार यादीची परत एकदा छाननी करावी आणि मग पुनर्प्रसिद्धीकरण करावं, एवढीच विनंती करण्यासाठी आणि आवाज उठवण्यासाठी आजची पत्रकार परिषद ठेवली आहे.